रात्री बामणोली येथे आम्ही कोयनेच्या किनारी टेंटचा आनंद घेत मस्त शेकोटी केली. सकाळी कोयनेचे दर्शन घेतले. त्यानंतर आम्ही बोटने वासोट्याच्या दिशेला निघालो. हा एक ते दीड तासाचा प्रवास आम्ही मस्त मजा मस्ती खेळत कसेबसे आम्ही वासोट्याच्या कमानीपाशी पोचलो. या कमानीतून आत गेल्यानंतर सर्वांना एका लाईनीत थांबवले जाते. सर्वांच्या बॅगा चेक करून पॉलिथिन बॉटल्स काउंट केल्या जातात. त्यांच्याकडनं पाचशे रुपये डिपॉझिट म्हणून ठेवले जाते. हे पैसे आपणास परत येताना दिले जाते. चालत असताना आपल्याला एक स्वच्छ पाण्याचे ओढे लागते, ज्यामुळे पायपीट करण्यास रोमांचक वाट होते. त्या ओढ्याच्या पुढे आल्यावर हनुमानाचे व गण गणपतीचे एक मंदिर दिसते. त्याला छत नाही. त्याचे दर्शन घेऊन आपण पुढे गडाच्या दिशेला निघणार आहोत. आता आपल्याला ही पाटी लागली आहे, याचे नाव नागेश्वर फाटा असे आहे. येथून उजव्या हाताला जाणारा मार्ग हा नागेश्वर गुहा आणि सुळक्याच्या दिशेला घेऊन जातो. त्यामुळे एका दिवसात दोन्हीही ट्रेक होऊ शकत नाहीत. सरळ चढण असलेली वाट आता आपण सुरू करायची. काही वेळ आता निसर्गाचा आनंद घेत आपण गडाकडे निघायचे. हा गड चढताना मला अविस्मरणीय अनुभव झाले. जंगलातून चालताना निसर्ग व झाडे, चौबाजूनी हिरवाई, विविध झाडे, वेली, फुले, फुलपाखरे आणि पक्ष्यांचे मधुर आवाज येत होते. त्यामुळे पायपीट करण्यास मजा येत होती.
ही बेला आहे, ही खूप दमलेली आहे. तिने ऐंशी टक्के ट्रेक पूर्ण केलेला आहे. काय म्हणायचं तुला?
करणारस का प्रणिता? सांग, मी करणार. I am gonna do it. म्हणणार आहेस का तू?
करायचं आहे पुढे?
काय तुझं रेकॉर्डिंग करतात ते? काय हो,
इकडे बघून बोल.
मी करणार आहे. मी ट्रेक कंप्लीट करणार आहे.
चल उठ मग, चला.
आई, काय सुंदर आहे.
अशा तऱ्हेने सगळी गँग येत आहे.
आलेले आहे आणि सर झालेलं आहे. घ्यायचं आहे का बाईक?
या या या.
मॅडमचा एकदम असं
वन टू थ्री.
कारवीत थांबा मॅडम, तुम्ही तुम्ही इकडे काय करता?
कारवी, हा तेच विचार कारवी.
तुमची मैत्रीण तिकडे आहे, तुम्ही इकडे आहे.
फायनली आपण वरती पोहोचलेलो आहे. पाहू शकता हे कोयन्याचं बॅक वॉटर किती सुंदर दिसतंय. फायनली आपण ह्या पॅचला पोहोचलेलो आहे. आपण पाहू शकतो की वासोट्यापर्यंत आपण आज यायला साधारण अडीच तास लागलेला आहे. हा आहे कोयन्याचा बॅक वॉटर आणि हे माझ्या बरोबरचे.
हा निसर्ग निहाळत वर आल्यानंतर या पायऱ्या चढून एक कमान लागते. ही कमान वासोट्याची आहे. कमानीच्या आत जाण्यासाठी मी व्याकुळ झालो होतो. माझा पूर्ण थकवा निघून गेला होता. असे वाटत होते की मी कधी एकदाचा गडावर येऊन पोचतोय. गडावर येऊन मारुतीरायाचे दर्शन घेतले, मन प्रसन्न झाले. तिथे विसावा घेतला, छान वाटत होते. त्यानंतर बाबू कड्याकडे निघालो. वाटेत आम्हाला चुन्याचा घाणा गावला. हा चुन्याचा घाणा आहे. यामध्ये चुना, गूळ हे मिश्रण करून बांधकामासाठी वापरले जाते. आणखीन बरेच काही आहेत. यामुळे गडाची लाईफ जास्त काळ टिकते. बाबूकडे जाताना आपल्याला ह्या पाण्याच्या टाक्या लागतात. ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये एक भिंत आहे, त्यामुळे ही टाकी दोन टाक्यामध्ये विभागली गेलेली आहे. ह्या टाक्यांमधले पाणी पिण्यायोग्य आहे, त्यामुळे आपल्या बॉटल्समध्ये आपण हे पाणी भरून घेऊ शकतो. ही जंगलातली वाट आपणाला बाबू कड्याकडे घेऊन जाते. हा सर्व पायपीट करून आता आपण पोच पोचणार आहोत बाबू कड्याकडे. आता आपण बाबू कड्याकडे आलो आहे. ही समोर जे दिसते हा जुना वासोटा. बाबू कडा पाहून मस्त वाटले.
हर हर.
संडे असल्यामुळे खूपच गर्दी आहे. हा नागेश्वर सुळका.